नमस्कार राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे बातमी आहे महत्त्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या पंचवीस लाखांहून अधिक अंगणवाडी सेविका मदतनेसना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे असे म्हणत त्या ग्रॅज्युएटी देण्यास पात्र आहेत अशा सूचना केंद्र आणि राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयाने दिल्या अंगणवाडी सेविकांनी बेमुदत संप पुकारला आहे याआधी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी राज्यव्यापी संप केला होता मानधनात दरमहा पाच हजार रुपये वाढ होईल अशी आश्वासना प्रशासनाकडून देण्यात आले होते मात्र अद्याप पगारवाढी संदर्भात कोणतेही प्रस्ताव दिला नसल्यामुळे अंगणवाडी सेविका पुन्हा एकदा संपाची हाक दिली आहे मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी पुन्हा आक्रमक रूप धारण केलं आहे त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपाव जाणार आहे ये तर येत्या एकवीस ऑगस्ट रोजी सेविका सरकारविरोधात मोर्चा काढणार असून त्यातून दोन लाख आधी अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहात असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या